एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यामध्ये एका तरुणाचा इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून मृत्यू झालाय. मात्र पुढे काय घडलं संपूर्ण बातमी पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलीस कारवाईच्या भीतीने तरुण पळत होता. यावेळी इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून त्याचा मृत्यू झाला. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार चरडवस्ती सिंहगड रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार तिथे पत्त्याचा क्लब सुरू होता. पोलिसांच्या पथकाला याची माहिती मिळताच त्यांनी तिथे धाड टाकली. पोलिसांचे पथक कारवाईसाठी गेले असताना सर्वजण पळू लागले. पोलिसांनी काहींचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलं. अशात विश्वनाथ बिरेदारल देखील यामध्ये होता. पोलीस कारवाई नको म्हणून तो देखील पळू लागला. पळताना तो थेट इमारतीच्या पाचव्या मजल्यावर पोहोचला. तिथून त्याचा पाय घसरून तो थेट खाली पडला. यातच या व्यक्तीचा मृत्यू झालाय.